नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे पैठण, जिल्हा संभाजीनगर. आवक आलेली 16 क्विंटल, किमान दर आहे 5900, कमाल दर आहे 6351, सर्वसाधारण दर आहे 6321 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली 815 क्विंटल, किमान दर आहे 5800, कमाल दर आहे 6910, सर्वसाधारण दर आहे 6650 रुपये. पुढील बाजार समिती आहे बाभुळगाव. आवक आलेली 572 क्विंटल, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 6615 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6450 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली 3964 क्विंटल, किमान दर आहे 6100, कमाल दर आहे 6816, सर्वसाधारण दर आहे 6600 रुपये.